नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
बंधूंनो, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये कास्ट्राईब या संघटनेचे नेते आदरणीय अरुण गाडे साहेब हे पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर समता सैनिक दलाचे कमांडर आदरणीय अशोकजी बोंदाळे सुद्धा इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आशा वर्कर युनियनचे नेते आदरणीय राजेंद्र साठे सुद्धा इथे आलेले आहेत. संविधान परिवाराचे मुख्य संयोजक प्राध्यापक राहुल मुन सुद्धा इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे प्राध्यापक संघटनेचे नेते आदरणीय मनीषजी वानखेडे सर सुद्धा इथे आलेले आहेत. मी गाडे साहेबांना विनंती करतो, त्यांनी पत्रपरिषदेला संबोधित करावं.
हे प्रथम परिचय करून देतो आपणा सर्वांना. माझ्या बाजूला बसलेले आहे प्राध्यापक राहुल मुन, संविधान परिवार. त्यांच्या बाजूला बसलेल्या समता सैनिक दलाचे आदरणीय अशोक बोंदाडे सर, साईडला बसलेले आहेत राजेंद्र साठे, सीटूचे कामगार नेते, सीटू संघटनेचे. बाजूला बसलेल्या प्राध्यापक एम एस वानखडे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष आहे महाराष्ट्राचे, आणि अरुण साखर आहे सामाजिक कार्यकर्ता, राजेश डेंगरे आहेत, रवी रवी कोठारे आहेत. मित्रो, परदेशी शिष्यवृत्ती आपल्याला माहीत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या अनुसूचित जातीच्या पस्तीस लोकांना, तेहतीस लोकांना विदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी पाठवले होते आणि त्याच आधारावर महाराष्ट्र शासनाने अकरा जून दोन हजार तीनला परदेशी शिष्यवृत्ती महाराष्ट्रात अनुसूचित जाती व नवबौद्धांसाठी लागू केली. आतापर्यंत दरवर्षी त्याच्यात काही सुधारणा होत होत आतापर्यंत आलेल्या आहे. त्या दोन वर्षामध्ये, मागच्या दोन वर्षामध्ये बार्टी ही संस्था आपल्याला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था जी आहे आणि संशोधन शिक्षण संस्था, तर याच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्धांच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात.
फेलोशिप दिले जाते पी एच डीसाठी, परंतु ही शिष्यवृत्ती जी आहे परदेशी शिष्यवृत्ती ही दिली जात नाही. या बार्टीच्या आधारावरती सारथी आली, म्हणजे सारथी म्हणजे मराठा समाजासाठी लागू झालेली आहे, ओबीसीसाठी महाज्योती लागू झालेली आहे, अमृत लागू झालेली आहे, टी आर टी I सुद्धा आहे जे आदिवासींसाठी. अशा वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळ्या या संस्था बार्टीच्या आधारावर निर्माण झाल्या. मागच्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर वीस तेवीसला या सरकारने असं घोषित केलं की समानतेचं धोरण आणायचं. आज समानतेचं धोरण आणताना त्यांनी अनुसूचित जातीवरती अन्याय केला परदेशी शिष्यवृत्तीमध्ये. पूर्वी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे जागतिक नामांकन विद्यापीठ असतात एक ते हजारपर्यंत, तर पहिले एक ते शंभरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्या विद्यार्थ्यांना इन्कम लिमिट नव्हती, म्हणजे संपूर्णतः इन्कम कुठल्याच प्रकारचं लागत नव्हतं, त्यामुळे अनेक विद्यार्थी त्यांचा फायदा घेत होते. यावर्षी ती अट लागू केली आणि सरसकट आठ लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा ठेवली, म्हणजे आठ लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्याला त्याची फेलोशिप आपले शिष्यवृत्ती मिळणार नाही. आता मला एक सांगा, आजच्या जमान्यामध्ये सत्तर हजाराच्या वरतं या पासष्ट हजाराच्या वरतं इन्कम असणारा व्यक्तीला ती शिष्यवृत्ती मिळू शकत नाही. आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तर या शिष्यवृत्तीचा गंधही नसतो. म्हणजे जाणून बुजून विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीपासून वंचित करण्याचं षडयंत्र या सरकारने आखलेलं आहे. आज समानता म्हणजे कुणाशी? अनुसूचित जाती आणि मराठीच्या मराठा समाजाची समानता होऊ शकतो, ओबीसीची अनुसूचित जातीची समानता होऊ शकते. अनुसूचित जातीला संविधानामध्ये अनेक तरतुदी केलेल्या आहेत. आपल्याला माहित असेल की आर्टिकल शेहेचाळीस नुसार शैक्षणिक व सामाजिक संरक्षण प्रदान केलेलं आहे. आता आपल्याला शैक्षणिक संरक्षण काय दिलेलं आहे शेहेचाळीस नुसार? वयाची सूट दिलेली आहे, मार्काची सूट दिलेली आहे. परंतु असं असताना पंचावन्न टक्क्यापासून पंचावन्न टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्याची मार्काची लिमिट त्यांनी केली, आणि ती दहावी बारावी नव्हे तर पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुद्धा पंच्याहत्तर तुम्हाला आर्टमध्ये याला तुम्हाला मिळू शकतात का? पंच्याहत्तर टक्के पदव्युत्तरमध्ये तुम्हाला मिळू शकत नाही एवढ्या मार्क. म्हणजे या प्रकारे जेणेकरून हे विद्यार्थी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले पाहिजे अशा प्रकारचं हे धोरण. दुसरं महत्त्वाचं, अरे आता कुठंतरी या समाजाला सवलती मिळायला लागल्या, आरक्षण मिळायला लागलं, तो कुठं शिकू लागला, तुमच्या पोटात दुखायला लागलं.
म्हणजे उच्च शिक्षणापासून हा विद्यार्थी कशा प्रकारे दूर राहिला पाहिजे अशा प्रकारचे धोरण तुम्ही आखायला लागले. एका कुटुंबातून एकाच व्यक्तीला शिष्यवृत्ती मिळेल. पहिले दोन होती, मुलगा असो की मुलगी असो, दोन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती एका कुटुंबातून मिळत होती, ती त्यांनी रद्द केली. हे काय लावले? अशा प्रकारचे धोरणं त्यांनी आखले आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आक्रोश निर्माण झाला. आणि म्हणून कास्ट्राईब महासंघाने यामध्ये जनजागृती केली. गावा गावात आम्ही सगळ्या लोकांना यापासून जागृत केलं. समाजामध्ये आक्रोश निर्माण झाला. अनेक विद्यार्थी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहण्याचं दिसल्यामुळे आम्ही घोषित केलं. माझ्यासोबत बसलेल्या समता सैनिक दल, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, संविधान परिवार, आम्ही सर्वांनी असं ठरवले की आझाद मैदानामध्ये उपोषण करायचं आणि बेमुदत उपोषण करायचं, हे आंदोलन करायचं जोपर्यंत या मागण्या मंजूर होत नाही. पूर्वीप्रमाणे ज्या अटी आहेत, जाचक अटी आहेत, त्या रद्द केल्या पाहिजे. आणि त्या अनुषंगाने कास्ट्राईबचं शिष्टमंडळ आम्ही नवनियुक्त झालेल्या सुजाता सोनिक मुख्य सचिव यांना भेटलो आणि यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं का मॅडम, आपण बाबासाहेबांनी जे विद्यार्थी परदेशात पाठवले होते त्यांच्या वारसांपैकी आपण आहात, तर ही परदेशी शिष्यवृत्ती उच्च शिक्षणासाठी आपल्या मागासवर्गीयांसाठी किती मोठी फायदेशीर आहे आणि त्याला जर गालबोट लावत असाल तर हे चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. तुम्ही जर हे मान्य म्हणजे अन्याय दूर केला नाही तर आम्ही एकोणतीस जुलैपासून आझाद मैदानावरती आणि आंदोलन करणार आहोत. त्यांनी त्या दिवशी स्पष्ट म्हटले की मी मला याबाबत कळलेलं आहे आणि या सर्व अटी आम्ही रद्द करू, ज्या जाचक आहेत त्या त्याप्रमाणे त्यांनी त्या सर्व जाचक अटी रद्द केलेल्या आहेत. फक्त एकच राहिलेली आहे की जागतिक नामांकन एक ते शंभर असणाऱ्या विद्यार्थी प्रवेशित विद्यार्थ्यांना इन्कमची लिमिट आठ लाख असेल, पूर्वी नव्हती. तर आता आम्ही यासाठीच हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. कारण आम्हाला काल मला इथून चीफ सेक्रेटरीच्या ऑफिसमधून फोन आला की तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहे, तुम्ही उपोषण वापरून घ्या. आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण सध्या हे उपोषण स्थगित करूया आणि त्याप्रमाणे आम्ही उपोषण हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु अजूनही या ज्या जाचक अटी आहेत म्हणजे अजूनही या शंभरची लिमिट ती मिळालीच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं पहिले प्रीशिप जी होती, म्हणजे जे आपले व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत, मग मेडिकल असो का इंजिनिअरिंग असो, यामध्ये पूर्वी फ्रीशिप आपल्याला मिळत होती, परंतु या सरकारने दोन हजार सोळापासून ज्या त्यावेळेस होता त्यांनी ही फ्रीशिप बंद केली इतर स्टेटमधली. म्हणून हे फ्रीशिप हे महत्त्वाचे आहे. बरेचसे विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला बाहेर स्टेटमध्ये जातात, त्यांना ते फ्रीशिप मिळाली पाहिजे. दुसरं जे आरक्षणाचं जे धोरण आहे हे सहसा म्हणजे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला माहीत आहे पदोन्नतीतील आरक्षणासाठी आम्ही कास्ट्राईबनं दोन सुप्रीम कोर्टामध्ये केसेस दाखल केलेले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही रॅलीसुद्धा काढली होती. आपल्याला माहीत असेल नागपूर ते मुंबईपर्यंत रॅलीसुद्धा काढलेली आहे. पदोन्नतीतील आरक्षण अजूनही त्यांनी लागू केलेलं नाही आहे. पदोन्नतीचं आरक्षण हे हक्काचं आहे. सुप्रीम कोर्टाच्या पेंडिंग असल्याच्या बहाण्याने हे लोक त्यांना अजूनही सत्तर हजार अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या वंचित ठेवलेलं आहे सुपर क्लास वनच्या पोस्टपासून. तर या ज्या मागण्या आहेत, विशेषतः फेलोशिप बार्टीतर्फे पी एच डी विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली जाते. दोन हजार अठरा एकोणीस वीसच्या कालखंडामध्ये करोना असताना ज्या विद्यार्थ्यांना त्यांची नावं नोंदली गेलेली होती असे आज आठशे विद्यार्थ्यांना त्यांनी फेलोशिप नाकारलेली आहे. दरवर्षी दोनशे विद्यार्थ्यांना ही फेलोशिप दिली जाते, परंतु ज्यांनी ॲडमिशन झालेले आहे, ज्यांचे प्रवेश तुम्ही स्वीकारलेले आहे, जे प्रवेश पात्र होते त्या फेलोशिपसाठी जे पात्र होते त्यांच्या तुम्ही फेलोशिप रखडवलेली आहे. याचं कारण असं आहे की या विभागामध्ये जे जातीवादी अधिकारी नियुक्त केलेले आहेत ते चुकीची माहिती सरकारला देतात आणि त्यामुळे हा अन्याय होत आहे. तिसरं एक या अनुषंगाने असं म्हणायचं आहे की समाज कल्याणला जो निधी आम दिला जातो तो एकतर पूर्वीच तुटपुंजा असतो आणि त्या तुटपुंजा निधीतून शिक्षण म्हणजे हा समाज कल्याणचा निधी किंवा बार्टीचा जे आहे त्याच्यावरती हा शिक्षणावरतीच खर्च झाला पाहिजे. जास्तीत जास्त प्रमाणात तो शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे. परदेशी शिष्यवृत्ती पंच्याहत्तरची जी संख्या आहे ती गेल्या अनेक वर्षापासून कायम आहे. आमची मागणी होती की कमीत कमी दोनशेपर्यंत ती गेली पण न्यायला पाहिजे. किती खर्च येईल तुम्हाला? पाच पन्नास शंभर कोटी तेवढी तरतूद तुम्हाला करता येत नाही. तुम्ही कुठल्या यात्रेसाठी हजारो करोड देतात, कुठल्या मंदिरासाठी तुम्ही हजारो करोड देतात, शेकडो करोड देतात आणि हा निधी देत तुम्ही त्या समाज कल्याणच्या याच्यातून ओढवता. सरकारला लाज वाटायला पाहिजे की अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यासाठी असलेला हा निधी तुम्ही मंदिरावरती कुठल्या स्मारकावर खर्च करत असाल तर हा अन्याय आम्ही सहन केला करणार नाही. दीक्षाभूमीचं आपण पाहिलेलं आहे. दीक्षाभूमीमध्ये आता त्या याच्या गड्ड्यांनी सगळं पाणी साचलेलं आहे, ते त्याची भरण केलेलं नाही. त्या पाण्यामुळे तुमच्या त्या स्तूपाला धक्का लागणार आहे, कारण ती ओल त्याच्यामध्ये ते हळूहळू त्याचं जे बांधकाम आहे ते ते कमकुवत करणार आहे. लोक त्या दिवशी जो आंदोलन झालं त्या आंदोलनाला लोकांनी स्थगिती दिल्यामुळे त्या बांधकामाला आंदोलन मागे घेतलं, परंतु सरकार किंवा स्मारक समिती हे चुकीचे निर्णय घेत आहे, लोकांचा जनक्षोभ वाढतोय, पण सरकारनं अशी धोरणं करायला पाहिजे, असे निर्णय घ्यायला पाहिजे की लोकांना रस्त्यावर उतरण्याचं काम नाही पडलं पाहिजे. आंबेडकरी समाज या ओबीसी समाज शांतप्रिय आहे, शांततेने आंदोलन करतात, त्याचा गैरफायदा शासनाने सरकारने घेऊ नये. आणि म्हणूनच ओबीसीसाठी असो, एस सी एस टीचे निर्णय असो, शिष्यवृत्तीचे असो, शैक्षणिक असो, सरकारने भरघोसपणे त्याला मदत केली पाहिजे. मग आम्ही तर अशी मागणी केली होती की तुम्ही जी तीनशे जे जे नामांकन आहे, जागतिक नामांकन आहे, तीनशे विद्यापीठ नाही, तुम्ही पाचशे विद्यापीठावर जा ना. हो, तुमच्या ह्या देशातलं एकही विद्यापीठ त्या जागतिक नामांकनाच्या दोनशे विद्यापीठाच्या यामध्ये येत नाही, म्हणजे तुमची शैक्षणिक प्रगती किती आहे यावरून दिसतं ना. आणि तिथं जो विद्यार्थी जातो, म्हणजे तो टोफेल असो, जी आर ई असो, पास करून तिथे जो विद्यार्थी जातो तो किती कठोर अभ्यास करतो, किती मेहनत घेतो, किती त्याचा टॅलेंट असतं. तुम्ही टॅलेंटच्या नावावर आरक्षणाला नाकारताय ना, पर त्याचा टॅलेंट तो दाखवताय तिथे त्या विद्यापीठामध्ये प्रवेश घेणं हे त्याचं टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला तुम्ही नाकारताय. गुणवत्ता म्हणताय तुम्ही, गुणवत्ता पाहिजे म्हणताय आणि गुणवत्तेच्या नावावर ते आरक्षण बंद करताय. आज गुणवत्तेच्या नावावर एस सी एस टीचे ओबीसीचे विद्यार्थी मेरिटमध्ये येतात, तर तुम्ही त्यांना मेरिट त्यांचं बंद, खुल्या प्रवर्गातलं त्यांचं मेरिट तुम्ही बंद केलं आणि तुम्ही ज्या जातीतून किंवा ज्या प्रवर्गातून आलं त्यामध्ये त्याचा समावेश करायला लागले. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, या विद्यापीठांमधलं जे आरक्षण आहे, पूर्वी एक प्राध्यापक म्हणजे पूर्ण विद्यापीठाचा जर असेल, सर्व विद्यापीठाचे प्राध्यापक हा एक युनिट धरला जायचं आणि त्याप्रमाणे तिथं आरक्षण लागू केलं जायचं. यांनी आयसोलेटेड पद म्हणून, एक एकाकी पद म्हणून त्यांनी काय केलं की फिजिक्स डिपार्टमेंट एकच प्राध्यापक एकच राहील ना, एच ओ डी एकच असेल, एक पद एकाकी, सहाय्यक प्राध्यापक एक पद एकाकी, अशा प्रकारे एकाकी पदांवरती पदांचं हे करून यांनी संपूर्ण आरक्षण संपवलेलं आहे. आपल्या मागासवर्गीयांना पुढच्या पदापासून, पदोन्नतीपासून वंचित ठेवण्याचे हे षडयंत्र का केलं जातं? एखाद्या समाजाचा एखादा प्राध्यापक जो टॅलेंटेड आहे तो पुढे जात आहे तर तुमच्या पोटात का दुखतंय? आम्ही असं नाही म्हणत, तुमच्या एका कुटुंबातले चार चार खासदार होतात, चार चार आमदार होतात, चुलता होतो, पुतण्या होतो, मामा होतो, भाचा होतो, हे तुम्हाला चालत असताना आमच्या त्याच्यातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही म्हणताय की एका कुटुंबात एकच असला पाहिजे.
अशी ही नीती का तुमच्यामध्ये का नाही ठेवत तुम्ही नीती? का मग जर राजकारणातला एकच नेता असेल तर त्याची पिढी पुढच्या पिढीला कोणीच नसायला पाहिजे. हे तुमच्यावरही बंधन लागले पाहिजे. जसं आपण पेन्शनच्या बाबतीत म्हणतो, तुम्हाला पेन्शन पाहिजे पण त्या कर्मचाऱ्याला पेन्शन नको, म्हणजे हे जे धोरण आहे अशा प्रकारचे समाज विघातक धोरणं सरकार राबवत असेल तर त्याला आम्ही विरोध करणार आहे. धन्यवाद.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने परदेशी शिष्यवृत्ती या संदर्भात जाचक अटी लावल्या होत्या. त्या निषेधार्थ कास्ट्राईब संघटना, संविधान परिवार, समतासिक दल, बौद्ध महासभा या सर्व संघटनांनी, त्याचप्रमाणे सी टू, आशा वर्कर युनियनचे नेते, बुद्धिस्ट सोसायटी या सर्व लोकांनी महाराष्ट्र शासनावर दबाव आणून एकोणतीस जुलैला आझाद मैदानामध्ये बेमुदत उपोषण करण्याचं ठरवलं आणि या आंदोलनामुळे सरकार कुठेतरी घाबरली आणि शिष्यवृत्ती विधे विदेशी शिष्यवृत्तीच्या संदर्भात ज्या अटी लावल्या होत्या त्या अटी त्यांनी मागे घेतल्या. हा विजय आहे, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा विजय आहे, संविधान परिवाराचा विजय आहे, संत संत दलाचा विजय आहे, बुद्धिस्ट सोसायटीचा विजय आहे, आशा वर्कर युनियनचा विजय आहे असं आम्ही समजतो. धन्यवाद.
तर आर्थिक आणि सामाजिक जी विषमता होती ती विषमता संपूर्ण नष्ट करण्याचा कालावधी त्यांनी दहा वर्षाचा दिला होता. परंतु दहा वर्षामध्ये ती विषमता अगर नाहीशी अगर नाही झाली तो कालावधी परत दहा वर्ष वाढवण्यात येऊ शकतं हे प्रावधान त्यांनी केलं होतं. परंतु एकोणीसशे पन्नास पासून आज दोन हजार चोवीस सुरू आहे, या चौऱ्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये सुद्धा समानता या देशामध्ये सध्याची सरकार आणि मागील सरकार आणू शकलेली नाहीये. उच्च शिकणा शिक्षणाचा जर विचार केला तर उच्च शिक्षण घेण्याचा अधिकार सर्वांनाच मिळावा ही आमची भूमिका आहे. परंतु पंच्याहत्तर टक्केची अट लागणे म्हणजे आर्थिक दृष्ट्या दुर्बळ असणाऱ्या मागासवर्गीय समाजाला त्यापासून वंचित ठेवणे ही भूमिका सरकारची आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अगर मागासवर्गीयांना शिक्षणापासून, रोजगारापासून अगर ही सरकार रोखत आहे तर या सरकारचा निषेध करणे फार गरजेचे आहे. आज आम्ही जी पत्रपरिषद घेत आहोत, एकोणतीस तारखेपासून बेमुदत उपोषणाचा कार्यक्रम मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जे विविध संघटनांनी गाडे साहेबांच्या जे कास्ट्राईब जे गाडे साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये समता सैनिक दल, बौद्ध महासंघ, कास्ट्राईब महासंघ, सी I T U आणि इतर संघटनांनी मिळून जो कार्यक्रम आखला होता, परंतु राज्याच्या सचिव सुजाता सौनिक मॅडमनी जे शब्द दिले आहेत त्यांच्या शब्दाचा बाण ठेवून तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही मागे घेत आहोत. याच्यावर हा प्रश्न आम्ही प्रश्नातून माघार घेतली असा होत नाही, कारण की ही जी एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारची जी सरकार आहे यांचा इतिहास राहिलेला आहे शब्द देणे आणि त्याची अंमलबजावणी नाही करणे. त्यामुळे आम्हाला या सरकारवर विश्वास नाही, सुजाता सौनिक मॅडमवर विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासावर, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून हे आंदोलन काही कालावधी पर्यंत आम्ही थांबवत आहोत. परंतु एक पंधरा दिवसाची आम्ही कालावधी त्यांना दिलेली आहे. त्या पंधरा दिवसामध्ये सरकारने नोटिफिकेशन अगर जारी नाही केले तर परत सर्व या सामाजिक संघटना आहेत मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे पण तेवढं सत्य आहे. आणि सरकारने हे समजून घेणे गरजेचे आहे की तुम्ही मागासवर्गीय विद्यार्थ्यांना अगर शिक्षणापासून अगर वंचित ठेवले, नवीन शिक्षण पद्धतीमध्ये पुरोगामी महाराष्ट्राला घडवणारे जे आमचे वरिष्ठ विचारक होते त्यांना पुस्तकातून गाडून टाकलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सरकारलाच गाडून टाकू ही पण भूमिका आम्ही घेऊ शकतो. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा विचार करणे गरजेचे आहे की समानतेच्या अधिकाराच्या नावाखाली नागरिकांची गडचेपी करणे त्यांनी थांबवावे.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.